महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. बंधूंनो आणि भगिनीनो, आज तुम्हाला एक वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहे. वेगळा विषय म्हणजे शेळीपालनाच्या व्यतिरिक्त नाही बरं का, जे शेळीपालनाला निगडीत आहे, पण शेळीपालनाला विकसित कसं करता येईल, शेळीपालनाला हातभार कसा लावता येईल, ह्याच्याबद्दलची सविस्तर माहिती बंधूंनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देतोय. कृपा करून व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, वेळ काढा, वाटल्यास तो व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी निवांतपणानं पूर्ण ऐका, कारण हा व्हिडिओ तुमच्या 100 आणि 100% कामाचा आहे बंधूंनो. कुठल्याच प्रकारची ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगण्यामध्ये फसवेगिरी नाही किंवा सांगण्यामध्ये सुद्धा कुठलाच बदल नाही. जे सांगणार आहे ना मी 100 आणि 100% सांगतोय, सत्य सांगणार आहे, एक मात्र कुणी शंका आणायचं कारण नाही आहे. तर बंधूंनो, आपण पाहतात Arvee Goat Farm. जर नवीन असाल ना तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन मात्र ऑन करून ठेवायला विसरू नका बंधूंनो. आवडला व्हिडिओ तरच लाईक करा, कारण ह्या व्हिडिओमध्ये बंधूंनो तुम्हाला तुमच्या शेळी पालनाला हातभार कसा लागेल, कशा प्रकारे हातभार लागला जातो, ह्याला काय काय कुठल्या कुठल्या योजनेमधून हातभार लागला जातो आणि ही योजना कोण चालवतं, खरी का खोटी, ह्याची 100 आणि 100% खरी माहिती बंधूंनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला देतो. तर बंधूंनो, ह्या व्हिडिओचं नाव, सॉरी, ह्या असणाऱ्या योजनेचं नाव आहे नॅशनल पशुधन योजना, राष्ट्रीय पशुधन योजना NLM. बंधूंनो, हे केंद्राची योजना आहे, अजिबात बोगस नाही. मी 2 वेळेस ह्याची कार्यशाळा स्वतः उपस्थित आहे. आता तुम्ही म्हणाल तुम्ही लोकांना सांगताय, तुम्ही का केलं नाही? बंधूंनो, फक्त एका क्रायटेरियामध्ये मी बसलो नाही. ह्या योजनेला जमीन लागते 1.5 एकर बंधूंनो. मग ते वडिलाच्या नावे असेल, भावाच्या नावे असेल किंवा कुणाच्या असेल. मला जमीन आहे 18 36 गुंठे, मी कसं करणार आहे? म्हणून बंधूंनो ह्या योजनेमधून मी थोडा दूर राहिलो, पण मी जरी दूर राहिलो ना तरी माझ्या ह्याच्यातल्या 10 जरी बंधुली ह्याच्या योजनेचा लाभ झाला तरी बंधूंनो त्याचं असणारं श्रेय, त्याचं कमिशन, त्याचं सार्थक मला मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला मी आवर्जून शेअर करतो. बंधूंनो, ह्या योजना केंद्राची एक कुठल्याच प्रकारे बोगस नाही आहे. जर एखाद्याला वाटलं की फक्त मला अनुदान घेण्यापुरती मी योजना घेणार आहे, अजिबात ह्याच्यामध्ये अप्लायसुद्धा करू नका. जर तुम्हाला खरंच शेळीपालन पुढं न्यायचं आहे, शेळीपालन खरंच करायचं आहे, 100 आणि 100% सांगतो, माझी तुम्हाला 100% मदत राहील याच्यामध्ये. पण हे कुणी करावी, नवीन बंधूंना मला एक कृपा करून विनंती आहे, जे माझे शेळीपालक नवीन आहेत का नाही, नवीन बंधू, त्यांनी ह्या योजनेमध्ये अजिबात पडू नका. आता तुम्ही म्हणाल कारण का?
कारण 100 शेळ्या आहेत, 100 शेळ्या 5 बोकड आहेत, जवळजवळ 110चा खळबळा आहे. कारण एवढा जर एकदम जर तुमच्यावर जर खळबळ्याचा लोड पडला तर तुम्ही भांबावून जाणार आहेत. म्हणून कृपा करून सांगतो, नवीन बंधूंनी ह्याच्यामध्ये भानगडीत पडू नका. जे माझे बंधू 10 शेळ्या, 15 शेळ्या, 20 शेळ्या पाळतात का नाही, ह्या बंधूंना ह्याच्यामध्ये पडायला काहीसुद्धा हरकत नाही आहे. तुम्हाला ऑनलाईनचं 100% सहकार्य केलं जाईल. खाली एक डिस्प्लेमध्ये तुम्हाला एक मी नंबर देतो, त्या नंबरला जर तुम्ही फोन केला ना, त्याची इत्यंभूत अजून डिटेल माहिती, अजून खडानखडा माहिती, त्याला काय लागतंय, ऑनलाईन कसं करायचं आहे, कशा प्रकारे ह्याचं कमी हे अनुदान येतं आहे, सगळी माहिती बंधूंनो त्या तुम्हाला असणाऱ्या फोनमध्ये मिळेल. बंधूंनो, हे केंद्राची योजना आहे, 2013 पासून ही योजना सुरू आहे. पण त्यावेळेस काय होतं आहे, मोठ्या प्रमाणात हे स्वरूप होतं, 500 शेळ्या आणि 25 बोकड. बऱ्याच शेतकऱ्यांना, शेळी पालकाला माहीतसुद्धा नव्हतं आणि ह्याचा फायदा बऱ्याच असणाऱ्या धनदांडग्या लोकांनी घेतला. त्यामुळं केंद्रानं अजून ह्याला वेगळं स्वरूप केलं आहे. 100 शेळ्या 5 बोकड, 200 शेळ्या 10 बोकड, अशा प्रकारे त्याला केलं आहे. ह्याचे असणारे ह्याला काय कागदं लागतात, कशामुळे होतं, हे कसं अनुदान आहे. बंधूंनो, ह्याला 50% अनुदान आहे. 20 लाखापर्यंत ह्याचं कर्ज आहे. 20 लाख जर मंजूर झाले ना, तुम्हाला ह्याच्यातले फक्त 2 लाख तुम्हाला तुमच्या पदरचे दाखवायचे तुमच्या अकाउंटला. 2 लाख जर दाखवले ना, बँक देते तुम्हाला 8 लाख रुपये आणि केंद्र सरकारकडून तुम्हाला 10 लाख रुपयाचं अनुदान निव्वळ मिळतंय. बंधूंनो, कुठल्याच प्रकारचं फ्रॉड नाही आहे, कुणाला 1 रुपया द्यायची गरज नाही ना कुणाला लाच द्यायची गरज नाही. फक्त एकच आहे, तुमचे जे कागद असतील ते खरे आणि सत्य असले पाहिजेत. ह्याच्या 2-3 तपासण्या होतात. कारण माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये बऱ्याच माझ्या बंधूंनी ह्याचा लाभ उचलला आहे. बंधू, ह्याला कुठल्याच जातीची अट नाही आहे, कुठल्याच धर्माची अट नाही आहे, कुठल्याच शिक्षणाची अट नाही आहे किंवा योजनेला कुठलीच मुदत नाही आहे. इतक्या दिवसामध्ये करा, तितक्या दिवसामध्ये, काहीची कुठलीच अट नाही आहे. फक्त ह्याच्यामध्ये तुम्हाला काय काय लागतंय याची ओझरती माहिती देतो बंधूंनो. सुरुवातीला लागते तुम्हाला DPR. DPR म्हणजे तुमचं डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट. तुम्हाला काय करायचं आहे याच्या संबंधित इंजिनियरकडून, संबंधित अधिकाऱ्याकडून ह्याला कसं कसं कंस्ट्रक्शन करायचं ह्याचं डिटेल एक रिपोर्ट असतो. जसं आपण थोडक्यामध्ये वर्कशीट म्हणतो बघा, त्याप्रमाणे एक असतंय. हे तुम्हाला सुरुवातीला ते DPR लागते. त्याच्यानंतर लागते तुम्हाला स्वतःच्या मालकीची 1.5 एकर जमीन. वडिलाच्या नावे असेल तरी चालती आहे, भावाच्या असली तरी चालती, पण ते भावानं तुम्हाला सहमतीपत्र दिलं पाहिजे अशा प्रकारचं, किंवा ॲग्रीमेंट करून दिलेलं पाहिजे. कुणाच्या नावे चालते, फक्त त्याचा ॲग्रीमेंट पाहिजे. दुसऱ्याची स्वजमीन चालते, पण त्यानं तुम्हाला लीजवर दिलेली पाहिजे. त्याच्यानंतर तिसरं लागतंय बंधूंनो, तुमच्या असणाऱ्या ज्या ठिकाणी तुमचा प्रोजेक्ट उभा करायचा आहे, ज्या साईटवर करायचा आहे, त्याचा एक फोटो.
त्याच्यानंतर तुम्हाला काय लागते बंधूंनो, आता तुमचा जो डॉक्युमेंटरी जो प्रूफ आहे का नाही, तुमचा तो डॉक्युमेंटरी जी प्रूफ आहे का नाही तो एक तुम्हाला लागेल. तुमचं आधार कार्ड लागेल, तुमचं पॅन कार्ड लागेल, तुमचा जो राहण्याचा जो ठिकाण आहे का नाही, समजा त्या ठिकाणी तुम्ही राहताय ज्या गावामध्ये, त्या गावामधलं लाईट बिल असेल, फोन बिल असेल, गॅस बिल असेल, असं कुठलंही तुम्हाला लागते. ही ॲड्रेस प्रूफसाठी झालं. त्याच्यानंतर लागते बघा, तुम्ही जर समजा टॅक्स भरत असाल ना, समजा तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल, त्याचे रिटर्न असतील तर आती दुधात साखर नसेल तर त्याचीसुद्धा तितकीशी तुम्हाला गरज पडणार नाही बंधूंनो. त्याच्यानंतर तुम्हाला काय लागते बघा, तुमच्या बँकेतल्या खातेबुकाचं 6 महिन्याचं बँक स्टेटमेंट एक लागते. तुम्ही जे बँकेत तुमचा व्यवहार करताय का नाही, त्या व्यवहाराचं एक बँक स्टेटमेंट 6 महिन्यापासून तुम्ही कुठल्या बँकेत व्यवहार करताय त्याचं स्टेटमेंट लागतंय. आणि दुसरी गोष्ट सांगतो, जी तुम्ही ज्या बँकेकडून लोन घेणार आहेत त्या बँकेचं पण सहमतीपत्र लागते. तुम्ही हे सगळं करण्या अगोदर जर तुम्ही बँकेत गेलात ना, त्या बँक मॅनेजरला सांगितलं की साहेब मला अशी अशी योजना करायची आणि मला इतक्या इतक्या पद्धतीचं मला लोनची आवश्यकता आहे, तो बँक मॅनेजर जर हो म्हणेल ना, त्यावेळेस त्याचे एकूण एक पूर्वसहमतीपत्र एक पत्र लागते, ते मिळाल्यानंतरच तुम्ही ह्याच्या भानगडीत बाकीच्या पडा. एकदम बंधूंनो सोपी योजना आहे, काही सुद्धा टेन्शन नाही, काही सुद्धा अवघड नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक लागतो तुमचा कॅन्सलेशन चेक, एक चेकवर 2 रेगा ओढून दिल्यासारखं तुम्हाला कॅन्सलेशन चेक लागतो. त्याच्यानंतर तुमचा आधार पॅन तर काय रेग्युलरच लागते. त्याच्यानंतर बंधूंनो तुमचे काही 2-4 फोटोग्राफ लागतात, नाहीतर तुम्हाला कुठल्याच प्रकारचं किंवा तुम्ही कितवी शिकलात ह्याचा काही गरज नाही आणि तुम्ही काय करता ह्याची गरज नाही. त्याच्यानंतर बंधूंनो सर्वात महत्त्वाचा कागद लागते तुम्ही घेतलेलं ट्रेनिंगचं सर्टिफिकेट. तुम्ही शेळीपालनाची ट्रेनिंग किती दिवसाची घेतली, कुठे घेतली, त्याचं प्रमाणपत्र लागतंय. आणि तुम्ही शेळीपालन किती दिवसापासून करताय ह्याचा फक्त एक पुरावा लागतो. तो तुमचा असणारा सरकारी दवाखान्यातले डॉक्टर साहेब तुम्हाला जर तुम्ही खरंच करत असाल तर तुमचं येऊन एकदा बघून जातात, आवर्जून बंधून देतात. इतकी सोपी योजना आहे बंधूंनो, कुठल्याच बाकीच्या भानगडीच्या क्रायटेरियाची गरज नाही आहे. जे कागद आहेत ते तुमच्या जवळ आहेत, काही वेगळा कागद काय घ्यायची गरज नाही आहे. एकदम सोप्या पद्धतीची योजना आहे, केंद्राची योजना आहे, बऱ्याच दिवसापासून चालू आहे, पण बऱ्याच माझ्या शेळीपालकाला ह्याच्यातलं ज्ञान नाही आहे. बंधूंनो जर एखाद्या माझ्या शेळीपालकाला योजना करायची असेल, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, खाली जो मी नंबर देतोय ना, ह्या नंबरला फोन करा.
माझेच मित्र सदर कावळे, सॉरी लोमटे सर म्हणून आहेत, ते तुम्हाला टोटली तुमचं ऑनलाईनचं काम, कारण त्यांनी स्वतः प्रोजेक्ट मंजूर करून स्वतः ठिकाणी त्यांनी सुरू करण्याचा प्रयत्न आहे त्यांचा. आता माझ्या हिशोबाने त्यांचं 25%वर काम सुरू पण झालेलं आहे. ते तुम्हाला ऑनलाईनची सगळी माहिती देतील, ऑनलाईनचे सगळे कामं ते तुम्हाला करून देतील, ऑनलाईनला काय लागते ते सगळं सांगतील. आणि माझ्यापेक्षा डिटेल जे डीपमधलं अजून जे काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल ना, तर ते आदरणीय लोमटे सर सांगतील. पण बंधूंनो, जे माझे बंधू 10 शेळ्या, 5 शेळ्या, 25 शेळ्या घेऊन आज बऱ्याच 2-4 वर्षापासून सांभाळतात का नाही, 100 आणि 100% सांगतो, ह्या योजनेचा तुम्ही फायदा घ्या आणि तुमच्या विकासामध्ये अजून भर पाडा. कारण तुमचं काय कुणी काय कुणाच्या घरचं द्यायला नाही, मी सुद्धा सांगतोय म्हणजे मी काय माझ्या घरचं देत नाही, केंद्राचं आहे. सध्या केंद्र बऱ्याच ह्याच्यावर, वराहपालन असेल, तुमचं पशु गायपालन असेल, बऱ्याच ह्याच्यावर चालू आहे. पण मी तुम्हाला बाकीचं न सांगण्यापेक्षा शेळी पालनावर काय आहे ह्याच्याबद्दलची माहिती दिली आहे बंधूंनो. तरी मला वाटतंय किमान ह्या व्हिडिओ बघण्यातल्या 5 जणांनी तरी ह्याचा लाभ घ्यावा. पण जर खरंच ह्याचं फक्त अनुदान लाटायचं ही जर मनात अपेक्षा असेल तर कुठल्याच माझ्या बंधूंनी ह्याच्यावर अप्लाय करू नका आणि त्याची अपेक्षा सुधारू नका, कारण हे तुम्हाला करावंच लागेल. नाही केलं तर 1 रुपया तुम्हाला बंधूंनो मिळणार नाही आहे. तर बंधूंनो, जर पुन्हा तुम्हाला ह्याच्यामध्ये काही वेगळी शंका वाटली, ह्याच्यामध्ये काही अडचण वाटली, तर खाली स्क्रोल असणाऱ्या तुम्ही असणाऱ्या मोबाईल नंबरवर तुम्ही अवश्य फोन करू शकताय आणि संबंधित असणाऱ्या सरांना फोन करून त्याची डिटेल माहिती विचारू शकताय. तर बंधूंनो, ह्यापेक्षाही तुमची काय अडचण वाटली कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. मी ह्याच ठिकाणी थांबतो. आवडला व्हिडिओ तर बंधूंनो लाईक करा, वाटलं एखाद्याला तुम्हाला शेअर करायचा शेअर करा. तर बंधूंनो, ह्याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.